बिबट्याची चालत्या गाडीवर झडप, वृद्ध दाम्पत्य जखमी. कोपरगाव शहरासह व तालुक्यात बिबट्याचा धोका टळलेला नाही. माहेगाव देशमुख परिसरात बिबट्याने चालत्या गाडीवरील वृद्ध पती पत्नीवर हल्ला करत त्यांना जखमी केले असून ही घटना मंगळवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी सायंकाळच्या वेळी घडली आहे. कोळपेवाडी येथील भाऊसाहेब वाघडकर हे पत्नी समवेत दुचाकीवरून कोपरगावकडे जात असताना मारुती मंदिर येथे दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये दोघांच्या पायाला बिबट्याने जखमी केले. त्यांना उपचारासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालय येथे हलविण्यात आले. SG न्यूजसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
आम्ही ना
काय घटना झाली नेमकं? कधी तुम्ही कुठून कुठे चालले होते आणि कुठे झालं?
आम्ही आम्ही कोपरगावला येत होतो दवाखान्यामध्ये. मला साखर आहे, साखरेमुळे त्रास व्हायला लागला म्हणून वागडकरकडे यायचं होतं मला. ते माहेगाव देशमुखच्या घरापाशी ना ते लगेच डायरेक्ट आलं, लगेच मोठ्या डरकाळ्या फोडल्या त्यांनी.
कशावर?
हा, आम्ही मोटरसायकलीवर होतो.
कोण कोण?
ते आमचे माल, हा, मिस्टर ना मी होते.
तुम्ही कोपरगावला येत होते?
हा. हा, कोपरगावला येत होतो. येता येता लगेच त्याने ते जसं मधून निघला का तसे डिरकळी फोडल्यानंतर लगेच डायरेक्ट पाय धरला.
चालू गाडीवर?
चालू गाडीवर पाय धरला. पाय धरल्यानंतर ही चालूच गाडी ठेवा म्हणलं. मग मी म्हटलं चालू ठेवा, हे काय झालं? मी मागं फिरून पाहते तर बिबट्या. मागं पाहिल्यानंतर बिबट्या. मग खाली ते पाय धरून वाढला, ते चड्डी ओढली, हे केलं.
कोणाची? मालकाची?
मालकाची आमच्यावाले. मग ते सोडित नाही तर मग लगेच मला धरलं त्यांनी. पाय सोडल्यानंतर चालू गाडीमध्ये ना, हे सोडल्यानंतर आहे ना लगेच डायरेक्ट मला धरलं. मला धरल्यानंतर म्हणलं चालू देच गाडी, चालू देच म्हणलं गाडी.
गाडी जोरात?
हा, गाडी उभा काय करू नका. म्हणजे आम्ही दोघच होतो, हा, कोणी सुद्धा नव्हतं. हा.
काय मागणी तुमची वन विभागाकडून? काय करायला
हा?
तरी पण काय करायला पाहिजे वन विभागाने, प्रशासनाने?
हा?
नमस्कार. आज पहिल्यांदा तर कोळपेवाडी ठिकाणच्या अशा ग्रामीण भागात इतकी मोठी घटना घडती, आपल्या सर्वांना माहीत आहे. आमचे काका आणि काकू पहिल्यांदा कोपरगावला येत असताना आज त्यांच्यावर बिबट्याने झडप मारली. पहिल्यांदा दोघंही जखमी आहे, मोठ्या प्रमाणात त्यांना लागलेलं आहे पायावर आणि कमरेला, काकूच्या कमरेला, अशा दोनही ठिकाणी त्या वाघाने त्यांना जखमी केलंय. आता हे रोजचं झालंय असं वाटायला लागलं, कारण की तुम्हाला माहीत आहे वन विभागाचं कुठलंही प्रकारचं लक्ष मला वाटत नाही आता कोपरगाव तालुक्याकडे राहिलेलं आहे, कारण की इतक्या ठिकाणी घटना घडतायत. नुकतंच तुम्हाला या गेल्या 15 दिवसामध्ये 2 हत्या बिबट्याच्या कडून झालेल्या आहेत आणि ह्याहूनही अजूनही पाहिजे तसे उपाययोजना अजूनही कुठे झालेल्या नाहीये. तर असं म्हणावं लागेल की शासनाने तर नागरिकांकडे दुर्लक्ष केलेलंच आहे, वन विभाग तर विचारच करत नाहीये, कारण की येऊन फक्त शूटिंग करणे किंवा ह्या गोष्टींकडे फक्त आपल्या वन विभागाचं लक्ष दिसत आहे. म्हणून खऱ्या अर्थाने जे बिबटे पकडले जातात त्यांना इतरत्र कुठेही न सोडता त्यांना ट्रॅकर लावून कुठेतरी त्यांना मार्गस्थ होण्याचं आपण विचार करावा वन विभागाने. त्याचबरोबर हा संपूर्ण जबाबदारी वन विभागाने घ्यावी की नागरिकांची सुरक्षा आपण कशी करावी हे पहिल्यांदा नागरिकांना आपण स्पष्ट करा आणि त्यानंतरच आम्हाला कळेल की आम्ही सुरक्षित आहोत. त्यामुळे ही संपूर्ण जबाबदारी वन विभागाची आहे आणि याचा संपूर्णतः दोष आम्ही वन विभागालाच देऊ इच्छितो. धन्यवाद.
काय घटना झाली होती तिथे, काय नेमकं काय सांगा?
का विषय असा होता, आमचे मामा आणि मामी कोपरगावच्या दिशेने म्हणजे दवाखान्यात गेलेले होते, येत होते घराकडं. घराकडे येत असताना माझ्या मते
घराकडे नाही, कोपरगावला येत होतं.
कोपरगावकडे चालले होते. कोपरगावकडे हॉस्पिटलला चालले होते ते.
वागडकर दवाखान्यात.
आणि हॉस्पिटलला जाताना ते मायगावच्या जवळ टर्निंगला माझ्या मते कोणाच तरी वस्ती ती जाधव वस्तीजवळ, जाधव वस्तीजवळ एक चालू गाडी त्यांच्यावर बिबट्यांनी दबा धरलेला होता. चालू गाडी बिबट्यांनी हल्ला केला, म्हणजे झेप घेतली डरकळी. ते मामा सांगते का डरकळी फोडून झेप घेतली. तर मग आता ते पायाला लागले, बऱ्यापैकी जखम झालेली, दात लागले. आणि मामा सुटल्यानंतर मामाने गाडी थांबवली नाही, गाडी चालूच ठेवली. ती गाडी चालू असताना मग ते मामाकडे झाल्यानंतर मामीला पण त्यांनी पाठीवरती पंजे लागलेले, मामीला पण लागलेले.
काय मागणी काय?
मागणी एवढी एकच आहे, आता ही लोकवस्ती आहे, तो आता एक रहदारीचा रस्ता आहे तो. वन विभागाकडे एवढी एकच मागणी होती तर पिंजरा लावा. आणि आता कसं आहे, बिबटे शेळ्या कुत्र्यांपर्यंत मर्यादित होते, आता ते नरभक्षक व्हायला लागले. मागं दोन घटना झाल्या, आता परत ही घटना घडू नये, नाही का, परत या अशा गोष्टी घडू नये, त्यासाठी वन विभागानं काहीतरी एक चांगलं नियोजन केलं पाहिजे, जेणेकरून बिबट्यापासून लोकांना त्रास होणार नाही. बरोबर की नाही?